बघा मित्रांनो, आपण उरुळी चौकात आलेला आहे. आता उरुळी चौकात आपण थांबलेला आहे. इथं पांढरीच्या काट्या द्यायला आलेला आहेत. एक जण येणार आहे उरुळीमधून. हे बघा पांढरीच्या काट्या एक तीन आणल्या आता पिशवीत बघा पांढरीच्या काट्या. आणि इथं गर्दी मित्रांनो महिला आहे. पुणे कोणी येणारे वाहन आहेत ना, पुणे कोणी येणारे वाहनं भरपूर आहेत इकडं. अन पुणे कोणी बघा इकडून मोखाल्या चौकात बी ट्रॉफिक लय. पुण्यातून बाहेर वाहनं सुटणारे भरपूर आहेत. आता हे बघा पुण्यातून आलेले वाहनं भरपूर आहेत. नुसता वाकडे तिकडे गाड्या घातली की ट्रॉफिक होती जरा. हे उरुळी कांचनचा आश्रम चौक म्हणतात मित्रांनो. हे आश्रम चौकात आपण उभा आहेत आता. आश्रम चौकातून आपल्याला इथे माणूस येणार आहे उरुळीमधून त्या आश्रम रस्त्यावर. इथून येऊन त्याला पुण्याला जायचे आहे, त्यांना इथं वाहनं लागते. तर पी एम त्या इथं स्टॉप आहे, पी एम त्या इथं मध्ये जाते. आता इथं आतमध्ये पी एम त्या थांबून वळून तिथून जाते. आता त्याच्यामुळे आपण इथं थांबलेलो आहे. आणि चौकातलं बघा एक आपले एक बसल्या उभारल्या उभारल्या व्हिडिओ काढा म्हणलं तर माहितीसाठी आपलं. ती आश्रमकडे जाते रस्ता, आश्रम रोड आहे ते उरुळीतला. हे इकडं पुण्यामध्ये जातो, हे इकडे खाली सोलापूरला जाते. आणि ती पांढरा टेम्पोला मित्रांनो त्या खाल्ल्या चौकातून तिकडे जेजुरीला रस्ता आहे, जेजुरीला तिकडे वरी जायला रस्ता आहे शेंदावण्या घाटातून. ते असे उरुळीचं ही इथलं हे मेन चौक आहे ते असं बघा. उरुळी चौकात इथं पोलीस असतात मित्रांनो सारखे, तरी पण गर्दी होती कारण इथं सिग्नल नाही, सिग्नल नसल्यामुळं पोलीस राहतात असं बघा. आणि मग इथं पोलीस ठाण्याच्या जवळ इथं एक ॲक्सिडेंट बी झाला, मग भरपूर ट्रॅफिक लागली होती, आता जरा कमी झाली. पुण्यातून बाहेर येणारे वाहनं आज मित्रांनो जास्त आहेत बघा. हे बघा पलीकडल्या पलीकडल्या पट्ट्यात वाहनं जास्त आहेत, पलीकडल्या पट्ट्यात कमी आहेत, पलीकडून जास्त आहेत वाहनं भरपूर. पुण्यातून बाहेर पडणारे वाहनं दोन दिवस झाला पावसामुळे थांबले होते का काय काय कळेना. बाहेर येणारे वाहनं गॅसच्या गाड्या तिकडून चाकण कोण येतात बा, असं भरपूर वाहनाची गर्दी. आणि ट्रॅफिक झाल्यावर काय करता येत नाही मित्रांनो. ट्रॅफिक झालं तुमची जरी किती जरी बाहेरची गाडी असली तर काय करता येत नाही, तो उभाच राहावं लागते, काय त्याला इलाज नाही. ट्रॅफिकच्या मोहरं काय करता येत नाही, थांबावंच लागते दहा पंधरा वीस मिनिट काय लागेल ते ट्रॅफिक. असं या ट्रॅफिकच्या मोहरी काय इलाज नाही मित्रांनो. किती जरी अर्जंट असलं ट्रॅफिक लागलं काय.